ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, श्लोक 7-8 पासून. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम. नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः. अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च. आता अमुच्या दळी नायक जे रूढवीर सैनिक ते प्रसंगे ऐक सांगिजती. उद्देशे एक दोनी जाईजती बोलोनी तुम्ही आधी करुणी मुख्य जे जे. हा भीष्म गंगानंदनु जो प्रताप तेजस्वी भानु रिपु गज पंचाननु कर्णवीरू या एकेका चयने मनोव्यापारे हे विश्व होय संहरे. हा कृपाचार्यु न पुरे एकलाची. एथ विकर्णवीरू आहे हा अश्वत्थामा पैल पाहे याचा अडदरू सदा वाहे कृतांतुमनी. अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः. समितिंजयो सौमदत्ती ऐसे अनेकही बहुत आहाती. जयांचिया बळामिती दाताही नेने. जे शस्त्रविद्या पारंगत मंत्रावतार मूर्त हो का जे अस्त्र जात येतो निरूढ. हे अप्रतिमल्ल जगी पुरता प्रताप अंगी परी सर्व प्राणे मजची लागी आराहिले असती. पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचून न स्पर्शे मी सर्वस्व या तैसे सुभटांसी. अमुचिया काजाचे निपाडे देखती आपुले जीवित थोकडे ऐसे निरवधी चोखडे स्वामी भक्त. झुंजती कुळकणी जाणती कळे कीर्तीसी जिती हे बहु असो क्षात्रनीती येथोनिया. ऐसे सर्वापरी पुरते वीर दळी अमुते आता काय गणू या ते अपार हे. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितं. वरी क्षत्रिया माझी श्रेष्ठू जो जगजेठी जगी सुभटू तया दळवैपणाचा पाटू भीष्माशी पै. आता याचे निबळे गवसले हे दुर्ग जैसे पन्नाशिले येणे पाडे थेकुले लोकत्रय. आधीच समुद्र पाही तेथ दुवाडपण कवना नाही मग वडवानळू तैसे आहे विरजा जैसा. नातरी प्रळयवन्नी महावातू या दोघा जैसा सांगातू तैसा हा गंगासुतू सेनापती.
आता येणे शिकवन भिडे हे पांडव सैन्य कीरतो कडे. परी वरिचिले निपाडे दिसत असे. वरी भीमसेनु बेतू तो झाला असे सेनानाथू. ऐसे बोलूनिया मातू सांडिली तेणे. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. मग पुनरपि काय बोले सकळ सैनिका ते म्हणितले. आता दळभार आपुलाले सरिसे करा. जयाजिया अक्षोहिणी तेणे तिया अयनी वरगण कवन कवनी महारथिया. तेणे तिया अवरिजे भीष्मा तळी राहिजे. द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकू रक्षावा मी तैसा हा देखावा. येणे दळभार अघवा असाचु आमुचा. तस्य संजनयन् हर्षं कुरु वृद्ध पितामहः. सिंहनादं विनद्योच्चैः शंखं दद्मौ प्रतापवान्. या राजाचिया बोला सेनापती संतोषला. मग तेने केला सिंहनादू. तो गाजत असे अद्भुतू दोन्ही सैन्या अंतू. प्रतिध्वनी न समातू उपजत असे. तयाची तुलगा सवे वीरवृत्तीचे नितावे. दिव्य शंख भीष्मदेवे अस्फुरिला. ते दोन्ही नाद मिनले तेथ त्रैलोक्य बधिरभूत झाले. जैसे का आकाश पडले तुटोनिया. घडघडीत अंबर उचंबळत सागर. क्षोभले चराचर कापत असे. तेणे महाघोष गजरे दुमदुमिता ते गिरिकंदरे. तव दळा माझी रणतुरे अस्फुरिली. ततः शंखाश्च भैर्याश्च पणवानक गोमुखाः सहसैवाभ्यन्यन्त सशब्दोस्तुमुलोऽभवत्. उदंड सैंग वाजते भयानके खाखाते. महाप्रळयो जेते धाकडांसी. भेरी निशान मांदाळ शंख कहाळा भोंगळ. आणि भयासुर कल्लोळ सुभटांचे. आवेशे भुजा त्राहटीती विसनेले हाका देती. जेथ महामद भद्र जाती आवरतीना. तेथ भेडांची कवण मातु कांचया केर पिटतु. तेणे दचकला कृतांतु अंगणे घे. एका उभयाची प्राण गेले चांगाचे दात बैसले. बिरुदाचे दादुले हिवताती. ऐसा अद्भुत तुर बंबाळू ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू. देव म्हणती प्रलय काळू ओढवला आजी. ततस्वेतैर्हैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ. माधव पाण्डवश्चैव दिव्यशङ्खौ प्रदध्मतुः. पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तं धनञ्जयः. पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मावृकोदरः. अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः. नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ. ऐसी स्वर्गी मातु देखोनि तो आकांतु.
तव पांडव दळा अंतु वर्तले काय. होका निजसार विजयाचे की ते भांडार महातेजाचे. जेथ गरुडाचे जावळिकेचे कांथले चारी. की पाखांचा मेरू जैसा रहंवरू मिरवतसे तैसा. तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेने. जेथ अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण. तया रथाचे गुण काय वर्णू. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू. सारथी सारंगधरू अर्जुनेशी. देखा नवल तया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्तांचे. जे सारथ्यपण पार्थाचे करीतु असे. पायिकू पाठीशी घातला आपण पुढा राहिला. तेणे पांचजन्यु अस्फुरिला अवलीळाची. परितो महाघोष थोरू गर्जतु असे गहिरू. जैसा उदेला लोपी दिनकरू नक्षत्रा ते. तैसे तुरबंबाळ भोवते कौरव दळी गाजत होते. ते हरपोणी नेणू केवते गेले तेथ. तैसाची देखे येरे निनादे अति गजरे. देवदत्त धनुर्धरे अस्फुरिला. ते दोन्ही शब्द अचाट मिनले एकवट. तेथ ब्रह्मकटाह शतकूट हो पाहत असे.